सर्वांना समक्ष माफी मागतो, कारण आपल्या बहुतांश जे सभासद आहेत त्यांनी कॉल केलेले आहेत आणि कॉल केल्यामुळे पूर्ण सेटअप बिघडलेला आहे. कॉल केल्यामुळे पूर्ण सेटअप बिघडलेला आहे, त्यामुळे परत मी लाईव्हची लिंक ग्रुपला टाकलेली आहे आणि जे काही आपण मागे बॅकग्राऊंड बघता ते रिमूव्ह झालेला. पूर्ण सेटअप करायला जवळपास तीस मिनिट लागत होते पुन्हा करायला, तर मला काही आवश्यकता वाटली नाही. तर ही बी सी आपण परत तिथूनच चालू करत आहे. मी यामध्ये कॉईन नंबर सहापर्यंत या आतमध्ये टाकलेले आहेत. मी ते तुमच्या समोर म्हणजेच कॅमेऱ्यासमोर ते कॉईन परत काढतो. बघू शकता, कॉईन मी परत काढलेले आहेत. हे कॉईन आपण परत टाकूया याच्यामध्ये. कारण आपल्या दादा प्रॉब्लेम हे झाली होती की आपल्या जे मेंबर आहेत मेंबरनी कॉल केले होते आणि नेटवर्क डिस्टर्ब झाल्यामुळे मी आधी सांगितलं होतं सर्वांना की मध्येच कॉल करू नका. इथे मेसेज टाका, तुमचे मेसेज सर्वांचे मी बघत आहे, तुमचे सर्वांचे कमेंट आणि मेसेजसुद्धा मी बघत आहे. व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज केला चालेल किंवा कमेंट सुद्धा केली चालेल. इन फ्युचरसुद्धा सांगतो सर्वांना की माझी नम्र विनंती राहील की बीसी चालू असताना कोणीही कॉल करू नये कृपया करून, कारण कॉल आल्यानंतर आपली जे मी बी सी आहे ते पूर्ण म्हणजे आपलं म्हणजे सर्व मेंबरला प्रॉब्लेम होते आणि आपला पूर्ण सेटअपसुद्धा बिघडून जातो. जसं की आज तुम्ही बघितला पूर्ण सेटअप बिघडलेला आहे. तर काही इश्यू नाही, काही आपण सेटअपच्याच भरोशावर नाही आहे, विदाऊट सेटअपसुद्धा आपण आपली बीसी चालू शकतो, तर काही हरकत नाही. तर आणखी तर सर्वांना बीसी लाईव्ह दिसत आहे. आता आपण इथून बीसी परत कंटिन्यू करू. मी परत तुम्हाला कडची दाखवून देतो. तुमच्या समोर आधी जे मी कॉईन टाकले होते ते कॉईन मी वापस काढलेले आहेत. मी परत तुम्हाला हे दाखवून देतो. बघू शकता कळशीमध्ये काहीही नाही आहे. सर्वांना पुनश्च क्षमस्व माफी मागतो, सॉरी हा. तर ही कळशीमधून पूर्ण कॉईन काढलेले आहेत, जे मी आता सहा कॉईन आधी टाकले होते आणि बीसी बंद पडली होती. परत आपण बीसी चालू केलेली आहे आणि परत मी एक नंबरपासून यामध्ये कॉईन टाकत आहे.
तर एक नंबर ज्ञानेश्वर प्रभाकर गावंडे, दोन नंबर सरला राक्षसकर वारुळा, तीन नंबर मी आधी सांगितलं तुम्हाला साईडला काढलेला आहे, दाखवून देतो एक वेळेस. बघू शकता तीन नंबर आपले पहिले लकी विजेते आहेत, यांना आपल्या बीसीमार्फत अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा फायदा झालेला आहे आणि पन्नास हजार रुपये आपल्या बीसीमार्फत भेटलेले आहेत. यांचा कॉईन आपण साईडला काढून ठेवलेला आहे. चार नंबर वीर एदवर मूर्तिजापूर, पाच नंबर श्री गजानन महाराज वारुळा, सहा नंबर धनश्री एडावकर मूर्तिजापूर, सात नंबर प्रवीण नागपुरे मूर्तिजापूर, आठ नंबर सॉरी सात नंबर धनश्री एडावकर मूर्तिजापूर आणि आठ नंबर प्रवीण नागपुरे, प्रवीण भाऊ नागपुरे जे आठ नंबर आहेत आणि नऊ नंबर आहे भावेश भाऊ एदवर, दहा नंबर पुष्पा शेगावकर. पूर्ण सेटअप जो केला होता भरपूर मेहनत लागली होती आणि तो पूर्ण सेटअप गेल्यामुळे थोडं डिस्टर्ब झालो होतो, काही हरकत नाही. अकरा नंबर कार्तिक तोंडले मूर्तिजापूर, बारा नंबर गणेश भाऊ पिंगळे मूर्तिजापूर, तेरा नंबर मनीषाताई सुसुगोहर आणि सौरभ भाऊ जायले अकोट, चौदा नंबर ज्ञानेश्वरी हागे बुलढाणा, पंधरा नंबर किरणताई हागे बुलढाणा, सोळा नंबर तेजश्रीताई अहिरकर बुलढाणा, सतरा नंबर रसिकाताई वांडे बुलढाणा, अठरा नंबर रत्नमालाताई बोरकर मूर्तिजापूर, एकोणवीस नंबर नंदाताई शिंदे पाथर्डी, वीस नंबर विद्याधर कोठीकर सर अकोट, श्री नर्सिंग स्कूल अकोट यांचे एक्स प्रिन्सिपल आहेत सर. एकवीस नंबर शैलजा कोठीकर अकोट, बावीस नंबर योगेश भाऊ चिरावंडे खंडवा मध्य प्रदेश, तेवीस नंबर अभिजित भाऊ सिरसाट वारुळा अकोट, चोवीस नंबर दिगंबर भाऊ काळणे अकोला, पंचवीस नंबर नितीन भाऊ रामटेके पुणे, सव्वीस नंबर रचनाताई गोर पुणे, सत्तावीस नंबर दुर्गाताई शेवतकर मूर्तिजापूर, अठ्ठावीस नंबर सुमेध भाऊ खंडारे अकोट, एकोणतीस नंबर अभिषेक भाऊ होले, दारापूर, अमरावती, दारापूर जे दर्यापूर जवळचं, एकोणतीस नंबर. तीस नंबर सिद्धार्थ भाऊ नंदगवडी, अकोला. एकतीस नंबर अविनाश भाऊ पोहरकर, एकतीस नंबर अविनाश भाऊ पोहरकर, तेल्हारा. बत्तीस नंबर सुमित भाऊ चतुरकर, पिंपरी खुर्द, अकोट. तेहतीस नंबर मयूर भाऊ वानखडे, मूर्तिजापूर. चौतीस नंबर शीतलताई धीरज माकोडे. पस्तीस नंबर हरीश भाऊ कोरडे, अकोट. छत्तीस नंबर रसिकाताई धीरज माकोडे, अकोट. सदोतीस नंबर प्रीतीताई ठाकरे, अकोट. अडतीस नंबर संतोष भाऊ पवार, अकोला. एकोणचाळीस नंबर आकांक्षाताई तेलगोटे, अकोट. चाळीस नंबर पूजा कहार, अकोट. एकेचाळीस नंबर शिवांश भाऊ ढोले, एकेचाळीस नंबर शिवांश भाऊ ढोले, अकोट. बेचाळीस नंबर अर्णव भाऊ हिवाळे, अकोट. त्रेचाळीस नंबर ओम भाऊ हिरे, अकोट. चौवेचाळीस नंबर अंकुश भाऊ ढेपे, अकोट. पंचेचाळीस नंबर प्रशांत भाऊ मनसुटे, अकोट. शेहेचाळीस नंबर प्रशांत भाऊ मनसुटे, अकोट. दोन बिस्या आहेत दादांच्या. सत्तेचाळीस नंबर सौरभ भाऊ मनसुटे, अकोट. अठ्ठेचाळीस नंबर दीप भाऊ ढेपे, अकोट. एकोणपन्नास नंबर विकी भाऊ जुनगिरे, अकोट. पन्नास नंबर देवभाऊ दिनेश खंडारे, अकोट. एक्कावन्न नंबर पूर्वा दिनेश खंडारे, अकोट. बावन्न नंबर गायत्रीताई संजय मिसाळ, अकोट. त्रेपन्न नंबर प्रदीप भाऊ टेकाळे, अकोट. चौपन्न नंबर ऋषिकेश भाऊ थोरात, हिवरखेड, अकोट. पंचावन्न नंबर गोलूभाऊ पवार, अकोट. छप्पन नंबर अशोक भाऊ वर्मा, मूर्तिजापूर. सत्तावन्न नंबर साई बोदडे, पुणे. अठ्ठावन्न नंबर श्यामभाऊ लिल्लारे, अकोट. एकोणसाठ नंबर ज्ञानेश्वरीताई पुणे, ज्ञानेश्वरीताई वाघ, पुणे. साठ नंबर अभिषेक भाऊ पोटे, वडनेर, अमरावती.
एकसष्ट नंबर सचिन भाऊ चिंदालोरे, वडनेर गंगाई, अकोट, सॉरी अमरावतीमध्ये येते. बासष्ट नंबर गोपाल भाऊ मोहरकर, वडनेर अमरावती. त्रेसष्ट नंबर रामभाऊ डिक्कर, वडनेर अमरावती. चौसष्ट नंबर भालचंद्र कथलकर, अमरावती अंतरगाव. पासष्ट नंबर प्रवीण भाऊ बावनथडे, अकोट. सहासष्ट नंबर शुभांगी नागदिवे, अकोला. सदुसष्ट नंबर सचिन भाऊ नागदिवे, अकोला. अडुसष्ट नंबर पंकज भाऊ हाडोळे, मुंडगाव. एकोणसत्तर नंबर अभय भाऊ काकडे, वरुडा. सत्तर नंबर सोहमभाऊ संतोष दांडगे, अकोट. एकाहत्तर नंबर रोशन भाऊ लवाळे, अंजनगाव. बहात्तर नंबर रोशन भाऊ लवाळे, अंजनगाव. त्र्याहत्तर नंबर सुनील भाऊ जाधव, शेगाव. चौऱ्याहत्तर नंबर श्यामभाऊ सुं श्याम सुंदर भंडारी, डीमार्टवाले, अकोट. पंच्याहत्तर नंबर आशाताई काकडे, वरुडा, अकोट. शहात्तर नंबर चंदूभाऊ वासनिक, वाशिम. सत्याहत्तर नंबर अजय भाऊ शिंदे, मूर्तिजापूर. अठ्याहत्तर नंबर जतीन भाऊ ठाकरे, अकोला. एकोणऐंशी नंबर आकाश भाऊ रामगडे, कुठासा. आणि ऐंशी नंबर प्रभास भाऊ संदेश वानखडे, पुणे. एक्क्याऐंशी नंबर राजेश भाऊ वां वाडेकर, अकोला, एक्क्याऐंशी नंबर. ब्याऐंशी नंबर अक्षय भाऊ सावरकाळ, वडाळी देशमुख, अकोट. त्र्याऐंशी नंबर महेश भाऊ गवी, त्र्याऐंशी नंबर महेश भाऊ गवी. चौऱ्याऐंशी नंबर श्यामभाऊ मोरे, चंडिकापूर, अकोट. पंच्याऐंशी नंबर रागिनी येदवर, मूर्तिजापूर. शहाऐंशी नंबर आनंदी विजय बांगडे. सत्याऐंशी नंबर नित्या विजय बांगडे. अठ्ठ्याऐंशी नंबर मिथुन भाऊ ढगे, अकोट. एकोणनव्वद नंबर मनीष चौहान. नव्वद नंबर शर्वरी लाळे. एक्क्याण्णव नंबर योगीराज डुडुम, मूर्तिजापूर. ब्याण्णव नंबर बाळाभाऊ लाळे, मूर्तिजापूर. त्र्याण्णव नंबर चेतनभाऊ लाळे, मूर्तिजापूर. चौऱ्याण्णव नंबर मयूरभाऊ भोंडोकार, उमरा, अकोट.
पंच्याण्णव नंबर योगेश भाऊ बावनकुळे वडनेर अमरावती. शहाण्णव नंबर मंगेश भाऊ राणे अकोट. सत्त्याण्णव नंबर आदित्य भाऊ तेलगोटे अकोट. सॉरी अठ्ठ्याण्णव नंबर अक्षय पोल्ट्री फार्म अकोट. नव्याण्णव नंबर सुमित पवार मूर्तिजापूर. शंभर नंबर श्रीकांत भाऊ साबे. एकशे एक नंबर प्रणव शेगावकर मूर्तिजापूर. एकशे दोन नंबर संजय खारोडे शेगाव. एकशे तीन नंबर श्यामभाऊ मोरे शेगाव, श्यामभाऊ तायडे आहे शेगाव. एकशे चार नंबर सृष्टीताई पाटील शेगाव. एकशे पाच नंबर नरेश गायकी अकोट. एकशे सहा नंबर गौरवभाऊ शामतकर अकोट. एकशे सात नंबर गौरवभाऊ शामतकर अकोट. एकशे आठ नंबर आशाताई काकडे वरुडा. एकशे नऊ नंबर जीविकाताई सरदार हिवरखेड. एकशे दहा नंबर विशाल भाऊ बैस हिवरखेड. एकशे अकरा नंबर पद्मभूषण गवई अळगाव. एकशे बारा नंबर सागर इंगळे पणज. एकशे तेरा नंबर पंकज व्हेजिटेबल अकोलखेड. एकशे चौदा नंबर चेतनभाऊ पवार मूर्तिजापूर. एकशे पंधरा नंबर पंकज भाऊ हाडोडे मुनगाव. एकशे सोळा नंबर सागरभाऊ उगले मंचनपूर सावरा अकोट. एकशे सतरा नंबर ओमभाऊ सावरकर अकोट. एकशे अठरा नंबर लविका उमेश पोहरकर अकोट. एकशे एकोणवीस नंबर प्रीता संतोष कोकाटे अकोट. आणि शेवट एकशे वीस नंबर वैभव संजय काकड बांबर्डा अकोट. टोटल एकशे एकोणवीस एकशे वीस पॉईंटपैकी एकशे एकोणवीस पॉईंट आपण ह्या कडशीमध्ये टाकून झालेले आहेत. आता एकशे एकोणवीस पॉईंटपैकी कुठला कॉईन निघणार आहे आणि जो कुठला कॉईन निघणार आहे तो आपल्या जय गोमाता बीसी नंबर चारचा चार पॉईंट दोनचा लकी विजेता असणार आहे, म्हणजेच दुसऱ्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. आता आपल्या जय गोमाता बीसी नंबर दोनचे कोण लकी विजेते ठरत आहेत आणि कोणाला पन्नास हजार रुपये आज आपण देणार आहोत आणि कोणाला शेहेचाळीस हजार रुपयांचा आपल्या बीसी मार्फत फायदा होणार आहे ते आपण थोड्याच वेळात बघूया. सर्वप्रथम कळशीवर झाकण ठेवून देतो. कॉईन नंबर तीन साईडला बघून घ्या. म्हणजेच एक वेळेस ज्या लकी विजेत्याचा नंबर निघतो तो पुन्हा कळशीमध्ये टाकला जात नाही आपल्या बीसीच्या नियमाप्रमाणे. आणि पुनश्च सर्वांना माफी मागतो मध्येच बीसी बंद झाल्याबद्दल. आणि सर्वांना अशी विनंती करतो की कृपया करून एक वेळेस बीसीची लिंक ग्रुपला आल्यानंतर काहीही जर अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला किंवा कमेंट सेक्शनमध्ये सांगावे, कारण मध्येच बीसी बंद करतात, म्हणजे मध्येच तुम्ही जर कॉल केला तर सर्व मेंबरला प्रॉब्लेम होते.
तर आता आपण बघूया कळशीमधून कोणाचा कॉईन निघणार आहे आणि कोणाला पन्नास हजार रुपये आज आपल्या बीसी मार्फत भेटणार आहेत. तर सर्व ओके आहे. तर चला आपण ह्या कळशीमधून एक कॉईन काढणार आहोत. जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बी सी चार पॉईंट दोनचा लकी विजेता असणार आहे आणि त्यांना तब्बल डायरेक्टली आज पन्नास हजार रुपये भेटणार आहेत आणि समोरील तेवीस महिने भरण्याचं काम नाही, म्हणजेच समोरील शेहेचाळीस हजार रुपयांचा त्यांना आज आपल्या बीसी मार्फत फायदा होणार आहे. आणि कोणाला आपल्या बीसी मार्फत शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे आणि रंग रंगपंचमी निमित्त आणि होळी निमित्त कोणाच्या घरी माता धनलक्ष्मीचा वास होणार आहे आज आज ते आपण बघूया. सर्वप्रथम मी सर्व कॉईन मिक्स करून घेतो. काय वाटते, सर्व कॉईन मिक्स झाले असेल? झाले असेल कॉईन मिक्स? सर्व कॉईन मिक्स करून ठेवलेले आहेत. आता जो कुठला कॉईन ह्या कळशीमधून निघणार आहे तो आपल्या जय गौमाता B C number B C number चारचा दुसरा लकी विजेता असणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. आणि त्यांना डायरेक्टली पन्नास हजार रुपये आपण आपल्या बीसी मार्फत देणार आहोत. कोणाला पन्नास हजार रुपयाचा चेक भेटणार आहे किंवा कोणाला कॅश पैसे भेटणार आहेत ते आपण आज बघूया. तर <laughs> जो कुठला कॉईन निघणार आहे तो जय गौमाता बीसी नंबर चार पॉईंट दोनचा आज लकी विजेता असणार आहे. तर आपण ह्यामधून आता एक कॉईन काढणार आहोत. त्याआधी मी माझ्या डोळ्याला पट्टी बांधून घेतो. जो कुठला कॉईन निघणार आहे तो आपल्या जय गौमाता बीसी नंबर चार पॉईंट दोनचा लकी विजेता असणार आहे. आज कोणाचा कॉईन मिक्स करून घेतो सर्वप्रथम. काढू कॉईन. सर्व कॉईन मिक्स झाले वाटते तुम्हाला? काढू एक कॉईन. कॉईन काढलेला आहे, कॅमेरा समोर आहे कॉईन. एकशे दोन नंबर बघू शकता, एकशे दोन नंबर. मी तुम्हाला एकशे दोन नंबरवर कोणाचं नाव आहे बघ सांगतो. तरी सर्वांनी आपल्या विनंती आहे की सर्वांनी आपल्या स्क्रीनवर झूम इन करावे आणि बघावे. एकशे दोन नंबर, एकशे दोन नंबर आपले लकी विजेते आहेत.
बघू शकता मराठीमध्ये सुद्धा आणि इंग्लिशमध्ये सुद्धा. आता एकशे दोन नंबरवर कोणाचं नाव आहे, ज्यांचं कोणाचं नाव असणार आहे त्यांना तब्बल आपल्या बीसी मार्फत आज पन्नास हजार रुपयांचा फायदा होणार आहे. सॉरी पन्नास हजार रुपये मिळणार आहेत आणि शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा होणार आहे. त्यांना समोरील तेवीस महिने भरण्याची गरज नाही आहे. संजय भाऊ खारोडे शेगाव, बघू शकता एकशे दोन नंबर संजय भाऊ खारोडे शेगाव. मी दादांना अशी विनंती करतो की त्यांनी झूम इन करावे. बघा, ओके. संजय भाऊ खारोडे शेगाव यांना आपण थोड्याच वेळात कॉल करूया आणि त्यांचे जे काही अभिप्राय आहेत ते आपल्या ग्रुपला शेअर करूया. संजय भाऊ खारोडे यांना मागील महिन्यामध्ये आणि ह्या महिन्यामध्ये म्हणजेच त्यांनी चार हजार रुपये भरलेले आहेत. आता समोरील त्यांना तेवीस महिने भरण्याची गरज नाही आहे. संजय भाऊ शेगावकरला आपल्या बीसी मार्फत शेहेचाळीस हजार रुपयांचा फायदा झालेला आहे. होळीनिमित्त त्यांच्या घरी आपण आपल्यामार्फत शेहेचाळीस हजार रुपये म्हणजे पन्नास हजार रुपये जातात, शेहेचाळीस हजार रुपयाचा त्यांना तब्बल फायदा होत आहे. तर आता आपण बघूया संजय भाऊचे काय अभिप्राय आहेत आणि त्यांना काय वाटतंय आपल्या बीसीबद्दल. तर थोड्याच वेळात आपण त्यांचे व्हिडिओ घेऊन आणि त्यांचे जे काही अभिप्राय आहेत ते आपल्या ग्रुपला टाकूया. थोड्याच वेळात आपण आपल्या ग्रुपला त्यांचे अभिप्राय टाकू आणि त्यांचे काय म्हणणे आहे ते सुद्धा मी आपल्या ग्रुपला टाकतो. तर ही बीसी इथेच संपवली असे जाहीर करतो आणि पुढील महिन्याचे पैसे अकरा तारखेला वेळेवर सर्वांनी जमा करावे अशी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.